ते तीन महिने झाले माझ्या मुलीचं लग्न होऊन, तरी लोकांच्या हाताची वास जेवायला तर भाजी कशी झाली असेल? मग लगन कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. पंधरा दिवस पंधरा दिवस पंधरा लोकांनी भांडे घासले तरी घासून नाही झाले तर बर्तन किती लागले असतील? लगन कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. चाळीस बोर चाळीस बोराने एवढा मीठ लागला तर वराळ किती जेवला असेल? मग लगन कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. पाच ट्रक पाच ट्रक निवड मिरच्या लागल्या तर मिरची भाज्या किती झाले असतील? लगन कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. ह्याच्या बहीण गुलाबजामुन फुटबॉल एवढा पंक्तीवर दिलो तर लोकांना विचार पडला खावाचा हो का चुरपाचा हो म्हणून. एक विशेष माणूस हातोडीने फोडायला पाठवा लागला, तेव्हा लोकांनी फोडो फोडो गुलाबजामुन खाल्ले. मग लगन कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. ह्याच्या बहीण छत्री एवढाले पापड असे धरून खात ना वाचले डोक्यावर धरून जात. ह्या लंब्या लंब्या चवळीच्या शेंगा सगळ्याच बनवलं, अशा नूडल सारख्या चुरपन्न वाचल्या खांद्यावर मांडून घरी न्यायला. हा विटा एवढाले पाटोळी कापू कापू खात तरी संपत नव्हती. मग लगन कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. आणि तो माझ्या पोरीच्या लग्नाचा वाजा. नुसता नाव घेतलं तरी लोकांच्या मनात धून तयार होते. अरे चार पाच किलोमीटर तर नुसते वाजंत्रीच होते. असा वाजा वाजवत होते, असा वाजा वाजवत होते, लोकांना खाली नाचवायला जागा भेटत नव्हती तर सलापावर जात होते. मग ते वावरात होते ते वावरात जाऊन नाचत होते. मग लगन कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. एक घोडा लागत होता, एक घोडा लागत होता तरी दोन पांढरे शुभ्र घोडे बोलावलो. अरे जावई माझा धष्टपुष्ट आहे, जर घोड्यावर बसला ना घोडा खाली बसला तर, म्हणून एक स्पेअर मध्ये ठेवलो होतो. दुःख एका गोष्टीचा होता, घोडा पांढरा आणि जावई माझा काळा होता. लंडन वरून मेकअप मॅन बोलावलो आणि त्यानं असा गोरा केला माझ्या जावायला, असा गोरा केला, त्या पण घोड्यावर जावई बसला का जावयावर घोडा बसला तोच समजत नाही. मग लगन कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. पंचवीस झाले कापलं तरी कमी पडल्या मांडव वाढलेले. मग तुफान अशी मांडववाढणी केलं, पंचवीस झाले कापलं तरी कमी पडले. पेटी अलग, खुरा अलग, केवळ संगीसाठी विशेष व्यवस्था. मग लगन कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. काल परवाच काल परवाच माहिती आली माझी पोरगी दोन जीवाची आहे म्हणून पाच बोरे काजू पाठवलो. माझी पोरगी अशी दुरून काजू खाते, खाली पडल्या त्या कोंबड्या खाते, त्या कोंबड्या आम्ही खाऊ. मग नातू कोणाचा? संपतचा. अरे रस्त्याने चालत गेला तर रस्ता हलला पाहिजे, चुकून धावत गेला तर पायातून भुंगा निघाला पाहिजे. अरे नातू कसा असा महाराष्ट्र हिंद केसरी पहलवान झाला पाहिजे. या गावातल्या पोरी माझ्या पोरीचं सुख पाहून झुरते.
आपल्या बापाला म्हणतात लग्न करशील तर संपत काका सारखा कर. मी म्हणलो काका कशाला म्हणता, मलेच बाबा म्हणा, मीच लग्न लावून देतो.
आई असं काय ते अगं वाचव सुभाष भाऊ.
काय काय नाही ते बस सुभाष मधामध्ये पडू नको, नाही तुझ्यावर बरसावून देईन मी.
अजी होते जी, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
कोण कोण कोणाचा जावई होतो उभ्या गलीना पोरीला सुतवत नाही काय
चलो
आई
बाई सुताव तिला सुताव ना, तिच्या माय बापाला सुताव.
नाही
बाळबाईना कसे संस्कार दिला ते.
चल चल. बाप रे, बेकार मधामध्ये आलास का? नाही ते आरपार काढी तिच्या पोटामध्ये कुचकत होता.
मरल नाही माझे पोर.
मेलीच पाहिजे, मेलीच पाहिजे. अशी पोरगी चित्रण कोणता फायदा आहे का साला? साऱ्या पुऱ्या गावभर माझ्या नावाची बदनाम करून ठेवली आहे बाई ना.
बाई बदनामी म्हणते कोणाचे भांडे घासलीस हो?
भांड्याची गोष्ट नव्हे साला, सुपारीची खाण नाही खाऊ मी. आणि हे बाई माझ्या नावाची पूर्ण पांढऱ्यावर उदारी करते. इच्छा
होते कमी जास्त समजून घ्या.
काय कमी असतो तर काय समजून घ्यावायचं आहे? हा तुला सांगतो मावा, माझे मित्रमंडळी घरी येतात, चहा नाश्ता झाल्यानंतर आपल्याकडचा खर्रा काढतात आणि खातात.
हो हो हो
थोडीशी जरी खर्ऱ्याची झिल्ली वाजली तरी या बाईचे कान टवकारते, अशी पडदा सरकवून पाहते.
हो अशी पडदा सर कोण पाहते?
हा बरोबर आहे?
हा बरोबर आहे?
नाही नाही, हा बरोबर आहे का?
नाही नाही बरोबर आहे का?
कोणाला सांगत आहेस तू?
कोणाला सांगू मी?
तिने सांगितलं का?
अहो हे बरोबर आहे का?
चूक आहे चूक आहे.
चूक आहे, चूक आहे, चूक आहे.
चूक आहे म्हणून.
आता तू एक काम कर, गेले सात आठ एकर कास्तकारी घेऊन दे.
हा घेतो.
बापा घेतोय म्हणतेस ना, दचकतेस का का? तेवढी लायकी आहे मामा तुझी. सात आठ एकर कास्तकारीत काय का शंभर एकर वावर घेऊ शकतेस, कारण मुख्यमंत्री साहेबाच्या जवळच आहेस ना. आणि त्या वावरामध्ये धान नाही लावायचं मामा, तमाखाची आणि सुपारीची झाडा लावायची आणि दिवसभर दुरावर बसून घोट बनाविले खरं इच्छा.
हा होते कमी जास्त समजून घ्या.
काय समजून घेऊ, काय समजून घेऊ? आणि तू खासच लग्न लावलास नाही आमचा. किती गावची साऊंड सर्व्हिस होती मामा?
एका
एक्कावन्न गावची साऊंड सर्व्हिस आणि एक साधा पेंडालचा पल्ला नाही मारला. आणि त्या चिंचाच्या झाडामध्ये लग्न लावून आमची बेइज्जती केला.
नाही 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 जावई बापू, पूर्ण साऊंड सर्व्हिस होत्या निघाल्यासाठी, इकडे येण्यासाठी पूर्ण साऊंड सर्व्हिस निघाल्या होत्या, नेमका लॉकडाऊन लागला, तिकडेच थांबल्या.
हा
आता तेथे नेऊन आपला धोतर बांधू
नाही नाही नाही, धोतर कसा बांधशील मामा? धोतर बांधशील तर मुख्यमंत्री साहेबांची इज्जत खराब नाही होत?
मग का म्हणतील पक्ष हा चड्डीवर आला म्हणतील.
हो, आणि मग लोक शिक्का खोटी मारतील. हाही प्रश्न काय साला. बस मामा बस, खोटं बोलावं तूच. अरे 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 अरे, का नलकनासारखे हसता का? बस बस बस, हात खोटं बोलते पण याची पोरगी तर याच्यापेक्षा वरची रे माझ्या बाप. दहा फट खोटी बोली, डोळ्याची पापणी नाही पडत एवढ्या सफाईनं खोटी बोलते, जशी काही हिच्या तोंडात सरस्वतीच बसली आहे. वा. आणि मामा ते मिरची भाजी खासा हो.
हो होतेच तसे.
किती ट्रक मिरच्या होत्या?
पाच
पाच ट्रक मिरच्या नाही, आणि एक काही भज्यात मिरची नव्हती. पूर्ण त्या तरोट्याच्या शेंगा टाकू टाकू आम्हाला लंबे चौडे भजे टाकला.
जावई बापू त्या तोरोट्याच्या शेंगा नव्हे, त्या मिरच्याच होत.
हा हा,
या वर्षीच्या वातावरणामुळे कुपोषित पिकल्या.
बापरे, मिरच्या खूप शिकते का? नाही तू म्हणतेस तर काही होऊ शकते का मामा? बस खोटं बोलावं तूच. मला तर कधी असा असा लागते मामा का त्या मुख्यमंत्री साहेबाकडे एखादं शिष्टमंडळ घेऊनच जावावा आणि त्याला म्हणावं, साहेब या माणसाला फोकणारे पुरस्कार द्या.
कशाला? तर का आमच्या पक्षासाठी नवीन गोष्ट आहे का? आमच्या पक्षाचे ब्रीद वाक्य आहे, खोटे बोला पण रेटून बोला.
हा वा, <laughs> खोटं बोलावं तूच मामा. मामा ते गुलाबजामुन गुलाबजामुन का का बनले होते का मामा?
हा हा हो पहा.
अरे बाप रे, पंचक्रोशीमध्ये फेमस झालाच मामा.
हो
हो, आणि त्या गुलाबजामुनचा प्रभाव फक्त मोठ्या माणसावरच नाही काही, पाळण्यात झोपलेल्या पोरावर सुद्धा पडलाय.
हा हो
हो, असे रडत उठते. तुमच्या गावी
हा लग्नाच्या दिवशी मायाच्या पोटात असेल हा.
असू शकते, असर झाला त्याच्यावर.
हो
असे रडत उठतात का, मम्मी गुलाबजामुन, मम्मी गुलाबजामुन म्हणते. एवढा प्रभाव पडला मामा.
हा
का त्याची टेस्ट होती आणि का त्या गुलाबजामुनचा साईज होता का मामा. साला सोनपाखराचे अंडे तरी मोठे राहते. का आमची बेइज्जती केलास का?
जावई बापू ते साईज वायरच होते. त्या आचार्यानं कंटिन्यू पंखा चालू ठेवला, ते आकुंचन पावले. बरं झालं वेळेवर जाऊन मी पंखा बंद केला होता, आता पाकच वळावा लागला असता.
हा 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 नाही तेवढी मेहरबानी केलास तर बरा झाला का, निदान आमची इज्जत तरी राहिली. आता ह्या गोष्टी सोड मामा, अत्यंत महत्वाची गोष्ट सांगतो मी.
हा
आता हे अगोदर आहे, आपला गरोदर आहे मी.
कोण? यानं पक्ष अंगण बोरलं.
अगा गरोदर मी राहील का ते राहील का?
दोन जीवाची.
अच्छा, म्हणजे तुमच्या गावाकडे दोन जीवाची म्हणतात नाही?
हा हो
दोन जीवाची आहे. आता त्या अंगणवाडीमधून गरोदर मातेचा आहार भेटला, तो खावायला नाही पाहिजे, खावायला नाही पाहिजे.
हो खावायला नाही पाहिजे, खावायला नाही पाहिजे.
कोणाला सांगणार?
कोणाला सांगू मी?
तिला सांगणार का?
खावायला नाही पाहिजे का?
हो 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 हो.
हो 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 हा
नाही खाल्ला, नाही खाल्ला ना. आमच्या घराजवळच्या त्या करिश्माने त्या दीपिकेला नेऊन दिला.
बापा दीपिका मरते नाही वाटते ते.
म्हणजे
दोन जीवाची आहे ना अजून.
अरे बाबा, त्या अंगणवाडीत जाणाऱ्या पोरी होय, आणि त्याच्याबद्दल तू असं बोलतोस, तुला शरम नाही लागत?
मला वाटलं आमच्याच गावची.
हो, म्हणजे त्या नावाच्या पोरी फक्त तुझ्याच गावात आहेत, बाकीच्या गावात कुठे? <laughs> या बाईने त्याच्या आई आईला नेऊन विकला आणि त्या पैशाचे खर्रे घेऊन खाल्ले.
हो हो
आता मला सांग मामा, हिच्या पोटामध्ये माझा बाळ आहे आणि हे जर असे खर्रे खात राहील तर तो बाळ सुदृढ पैदा होईल का कुपोषित होईल का?
हो हो कसा होईल बा बाई?
का झालं का?
का तोच खरा माझ्या पोरीचा देते.
डोकं खराब तर ते.
पण पाय मामा, हिच्या खर्रे खाण्यापायी जर माझा बाळ कुपोषित पैदा झाला तर हिच्या सकट मी तुझे.
हा हा ए काय समजते हा मला?
अर्धा तास झाला याचं कीर्तन ऐकत आहे मी. कोणी असता तर कापून टाकला असतो. नाही हो बाई, काय समजते आम्हाला हा?
हो ना बापू, हो ना.
मग इकडे कोटी गेला
तुझ्या भेवाच्या मारे त्या टेबलाच्या मागे लपलाय. काही पण पण असे डायलॉग मार.
पायना ठाकरेचा झुलकुंबा फोडतो ना. कोटी गेला हा कापून टाकीन.
गेल्या जी आजी. बापू बापू राणा डोंगरीची लपलाय.
हा तोच त्याला तुतारी ना उठ
थांब, याचा आता सुरकुड्यालाच उचलतो.
बा.
अजी उठा.
होते ना ग मामा, किती पाचवतेस ग पोरी, पतली येऊन गेली तर.
पतली नाही आले जावाय बापू, धार आले.
अगं पण हा तुझा राग हो का का हो?
जावाय बापू तुम्ही आमच्या खानदानी जरा पाहिलं नाही अजून. एकदा माझ्या बापाचा असा पातीचा बैल बसला, असा उठवता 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 नाही उठला. नेली तलवार तिथे जाऊन जागजावर बैल कापला. पाच गावात चर्चा चालल्या हा राघो का गाव म्हणून.
बा- बा- बापू बाकीच्या गोष्टी मग सांगतो, पक्की भूक लागली.
हा. जरा तर खाजो.
हो.
तो माझ्या साळा बहिणीला भेटायला म्हणून घरी आला. म्हटलं साळा पाहुणा आला, कोंबडा कापला पाहिजे. कातीचा कोंबडा कापला साल्याला. म्हटलं चल जेवण करावले. दाजी म्हणते थोडीशी पाजा, एक पाव पाजलो. दाजी म्हणते पुन्हा पाजा, दोन पाव पाजलो. दाजी म्हणते पुन्हा पाजा, तीन पाव पाजलो. किती पाजलो?
तीन.
पचल तेवढीच घ्यावा ना. नाही पचली, जेवला नाही आणि रातभर माझ्यावर फला फला मुतला. सकाळी उठला ना म्हणते दाजी जातो. मी म्हणलो कोटी हे वाखर का माझ्या बाप धुया? दिवसभर वाखर धुवून मागलो बडव्याला.
एकच वाकर दिवसभर?
एक खराब केला घरातल्या एवढ्या वाखरा धुवून मागलो.
अव हे पोहारे, अव तिकडे बसून खानाव काऊन माझ्या इज्जतीचा भा- भाजीपाला करतेस? मारी थुतराव लाग.
कायला त्रास देता माझ्या पोरीला? दोन जीवाच्या टायमा टायमावर जेवा लागते. मग तो माझा सासरा मुलीला भेटायला म्हणून घरी आला आणि लावली थेरड्यानं किटकिट. माझी पोरगी होती कशी, नाही कशी, झाली कशी. झाला थेरडा सासरा जेव घेऊ दिला.
मग मग क- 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 कापल्या
मुठभर कवच कुरल्या नेऊन बिस्तरावर सोडलं. रातभर खाजव खाजव लाल मारुती झाला. केव्हा घास केव्हा तो रात्री परत गेला तर पत्ताच नाही. मरून गेला माझा सासरा, पण पुन्हा माझ्या घरी पाहुणा नाही आला.
बापू कवचपुरीचा डब्बा आहे, आणू आणू.
आणू नाही नाही. हे केवढे मोठे मुर्रा म्हैस आमच्या घरी होती. अशी दूध वगैरे काढून देत होती. नेमकी बाल्टी उचला आला की
बापू मी भात खातो ना.
काले बसतात.
तुला पहिलेच म्हणलं होतं तिकडे बसव म्हणून, पण नाही, हलती मोठे बायका, बापरे.
तुम्ही गोष्टी ऐका ना, मोठी आपली टिरिंग टिरिंग.
टिरिंग टिरिंग. मी का करत होतो?
तुम्ही म्हशीवर बसले होते?
हे आमची मोठा माई दूध वगैरे काढू देत होती, नेमकी बाल्टी उचलायला गेलो का
बापू आता
तू तेथेच कायले बसतेस वा, तुला माहित नसेल मी पोझिशन घेतो म्हणून.
खाऊही नाही देत तर धड ठेवूही नाही देत.
का
नाही, ते डॉक्टर साहेब म्हणजे मला स्नायूंचा त्रास आहे, तर डॉक्टर साहेब म्हणत होते हुकी येईल तर व्यायाम करत जा म्हणे.
तर मी का करत होतो?
तुम्ही म्हशीची गोष्ट सांगत होते.
हे आमची मुर्रामाई दूध वगैरे काढू देत होती, नेमकी बाल्टी उचलायला गेलो की अशी फकन लात मारत होती.
बापू, मी पहिलं सुटलो.
हो, चार पाच दिवस पाहिलं जावं बाबू.
मग तर कापल्याच असाल मग.
नाही जी, विकलो विकलो. पाच वर्ष टंटामुक्तीचा अध्यक्ष होतो मी.
तुम्ही
हो, तो आमच्या गावचा पांडुरंग, तो त्याचा जावाई त्या मुलीला नेत नव्हता. म्हणलं ऐ पांडुरंगचा जावाई, त्या मुलीला नेतेस का नाही नेस? म्हणते नाही ने. कसा म्हणते?
नाही ने
बांधायला त्याच्या आंब्याच्या झाडाला म्हणलं, ते थंडीचे दिवस पूर्ण कपडे काढलो आणि आंब्याच्या झाडाला बांधलो, वरतून पाणी सोडलो ना खालून पंखा लावलो. असा उतरेला एवढा मोठा माणूस एवढासाच झाला. सकाळी तंगड्या धरून उचललो, म्हणलं ए पांडुरंगचा जावाई, त्या मुलीला नेतेस का नाही नेस? कसा म्हणते? तेव्हा त्याच्यावर भाराभर तनिष टाकून भुजलो, तेव्हा लंबा झाला. तेव्हा त्या पोरीला घेऊन गेला, पाच लेकराची माय झाली गावाकडे, अजून आमच्या गावी पाहुणे नाही आला. कसा म्हणता मग भुजू
नाही. कोमल का दात फोडते, चल लवकर, एसटी सुटून जाईल ना आमची गावाला जाऊ.
वाहू राहू,
का तुला घरी भारत माता ठेवू जाऊ का म्हणून विचारते.
चला.
मामा, मला हा एक रोग नाही समजला हिचा.
हा हा
चला कोणता रोग झाला हिला तोच नाही समजे.
हा
हिच्या हातून घरी ताटी पडो, वाटी पडो, गिलास पडो, काही पडो, त्या दिवशी तर एवढी मोठी लोणच्याची बरणी पडली ना फुटली, त्याचा गम नाही मामा.
हा हम्म
जशी बरणी फुटली तशीच
आता हो घोडा घोड्यानं असर केला.
बोला म्हणजे
हे मायाच्या पोटात होती तेव्हा हिच्या मायाला घेऊन मी गोव्याला फिरावला गेलो होतो. त्या समुद्र सपाटीवर त्या घोड्यावर बसवलं होतो. तो पाणी आला का तो करत होता, तेव्हा हिनं ऐकलं नसेल.
हो हो, मी ऐकलं होतं.
म्हणजे मायाच्या पोटामध्ये ऐकलीस तो?
हो, मला आवाज आला होता.
बापरे, जशी काय हे अभिमन्यूची बहीणच लागली
नाही, आमचा नेटवर्कच लंबा आहे ना.
आता जाता जाऊन बापूच्या पाया लागून जाऊन
हा
याच्या.
यांच्या
हो, लग्नामध्ये आशीर्वाद द्यायचा राहूनच गेला.
नाही नाही, दोष तुमचा नाही जे, व्यापच तेवढा होता.
हा हो हो
लागा लवकर पाया.
खऱ्या का सांगा?
कोंबडी भेटता
हा, बाबा बापू कोंबडी कापून म्हणते.
हा हा
न- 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 नाही, मी कोंबडी नाही खात, मी कोंबडीचे अंडे खातो.
हा बरं, कोंबडीने अंडे टाकल्यावर कापून. ठीक आहे,
हो, लागा लवकर पाया, एसटी सुटून जाईल आमची.
राहू द्या, मी दूरच पाया पडतो.
हा ठीक आहे.
बापू पाय नका दंडा.
कायले भेटतात त्या?
हो, त्या तुमच्या फटकेमध्ये कुत्रे पोत बसून आहेत.
तर त्याला माझं नाव सांगा ना.
बापरे, म्हणजे तुमच्या गावचे कुत्रे नावाला ओळखतात?
जावई बापू त्या दिवशी थोडेसे संकवून येत होतो, असे आडवे तिडवे बसले होते.